आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
भारतीय माजी सैनिक संघटना अकोला जिल्ह्याच्या वतीनं आज दिनांक सहा जुलै रोजी नेहरू पार्कजवळील हुतात्मा स्मारक इथं कारगिल विजय दिवस उत्साहात व देशभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी कारगिल युद्धात शहीद झालेल्या वीर सैनिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाला I M A अकोलाचे अध्यक्ष संतोष कुमार सोमाणी, सचिव प्रवीण कुमार अग्रवाल हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यासोबतच वीर माता, वीर पत्नी, वीर पिते व इतर मान्यवरांचाही उत्स्फूर्त सहभाग होता. संघटनेचे अध्यक्ष सुभेदार विष्णू डोंगरे, आर बी खांबलकर, अशफाक खान कुसतकार, डी डी धाडसे, जे बी इंगळे, पंचफुला भुसकुटे, मंगला कुलकर्णी तसेच ज्येष्ठ सल्लागार सुधाकर जकाते यांची प्रमुख उपस्थिती वैशिष्ट्य ठरली. या कार्यक्रमात अकरा महाराष्ट्र एनसीसी बटालियनचे सुभेदार शशी कपूर व एनसीसी कॅडेट्स यांनीही सहभाग घेतला. माजी सैनिक व त्यांच्या वीर पत्नीची उपस्थिती कार्यक्रमात लक्षणीय होती. कार्यक्रमानंतर पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत वृक्षारोपणासाठी झाडांचं वाटप माजी सैनिकांना करण्यात आले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.